दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. भरपूर सारे आपल्या मित्रमैत्रिणींचे प्रश्न येतात. प्रश्न एकच असतो, आमच्या जिल्ह्यामध्ये कोणती योजना सुरू आहे का, किंवा आता नवीन योजना कोणती येणार आहे का, किंवा ई रिक्षा योजना सुरू होणार आहे का. हे ई रिक्षाचं उदाहरण देतोय. आता प्रश्न नका विचारू लगेच ई रिक्षाची योजना कधी सुरू होणार आहे म्हणून. पण योजना किती येतात आणि त्या योजनेचा लाभ आपल्याला आजपर्यंत मिळाला आहे का, आपण कित्येक फॉर्म भरलेले आहेत योजनेसाठी. मध्ये झेरॉक्स मशीन असेल, लॅपटॉप असेल, किंवा चटणी कांडप मशीन असेल, किंवा ओला सुका मसाला दळण असेल, किंवा ट्रॅक्टरची योजना असेल, किंवा ते जे काही पशुसंवर्धन जे काही गाई म्हशींचं जे काही वर्षाला काढतात, किंवा शेळी पालनाचं योजना काढतात, या योजनेचा तळागाळातल्या दिव्यांगांना, तळागाळातल्या माझ्या दिव्यांग मित्रमैत्रिणींना किती लाभ मिळाला आहे? तर माझ्या मते 1%ही मिळत नसेल, 1%, 0.1% मिळत असेल. पण बाकीच्यांचं काय, मग त्यांना योजनेचा लाभ मिळत नाही. हो ना, बरोबर आहे. जे मिळतं ते ठराविक लोकांनाच मिळतं. कारण का, तर त्या योजनाच येतात मोजक्या. म्हणजे आता झेरॉक्स मशीनची योजना आली तर जिल्ह्याला म्हणजे जिल्हा परिषद, एका जिल्हा परिषद सदस्याला तीन झेरॉक्स मशीन मिळतात. ते 3 झेरॉक्स मशीन जिल्हा परिषद सदस्य देऊ शकतो, किंवा पंचायत समिती सदस्य 3 झेरॉक्स मशीन देऊ शकतो. लॅपटॉप एका जिल्ह्याला 4-5 येतात, किंवा शिलाई मशीन एक 10-15 येतात, एवढंच. मग आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळपास हजारोच्या वरती दिव्यांग आहेत. मग हजारोमधले किमान एक 500-600 700-800 फॉर्म येतात, पण त्या 500-600 700 फॉर्ममधील फक्त 3 नाही तर 4-5 दिव्यांगांना त्याचा लाभ होतो. पण बाकीच्यांचं काय, बाकीचे फक्त करत राहतात. फॉर्म भरायचा, डॉक्युमेंट्स गोळा करायच्या, उत्पन्न दाखला काढायचा, डोमेशल काढायचा, बाकीचे जे काय असतील तर ते काढायचे, सही शिक्का घ्यायचा, ते जमा करायचं. या 400-500 हजार रुपये असेच खर्च होतात, पण त्या योजनेचा काय लाभ मिळत नाही. अशाच बाकीच्या योजना म्हणजे आता ई रिक्षाचंही उदाहरण घ्या. जवळपास 40 ते 60 हजार दिव्यांगांनी आपले फॉर्म भरले ई रिक्षाचे, पण किती दिव्यांगांना लाभ मिळाला हो त्याचा? 0.1% फक्त दिव्यांगांना, 600 ते 800 दिव्यांगांना फॉर्म जे काही ई रिक्षाचा लाभ मिळाला आहे, पण बाकीच्यांचं काय, अजूनपर्यंत लाभ मिळालेला नाही आहे. पण जवळपास एक 50% दिव्यांगांनी तरी खर्च किती केला असेल, एक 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 फॉर्म नुसता भराला त्याला जवळपास 2-2, 3-3 हजार रुपये त्या ई रिक्षाचा फॉर्म भरायला खर्च आला. बाकीचे काय 100, 200, 500 रुपयात भरले ते वेगळेच. पण हा खर्च झाला, पण याचा लाभ झाला का अजून? तर लाभ झालाच नाही, लाभ होतच नाही. कारण सरकारच्या ह्या योजना अशा आहेत की प्रत्येकाला लाभ त्याचा होतच नाही. सरकारचा लाभ देणाऱ्या, प्रत्येकाला लाभ देणाऱ्या योजना पण आहेत आणि ह्या अशाही योजना आहेत. या अशा योजनातून जे काही नेट कॅफे असतील किंवा जे काही ते वेबसाईट असतील तिथं त्यांचा लाभ होणारा भरपूर योजना आहेत या झेरॉक्स मशीनसारख्या वगैरे वगैरे वगैरे. पण मी याला दोष देणार नाही, कारण त्यातून पण त्यांना म्हणजे ते लाभ पण दिलेच पाहिजेत. कारण आपल्याला झेरॉक्स मशीनचे दुकान टाकून आपण व्यवसाय करू शकतो किंवा अन्य बाकीच्या गोष्टी करू शकतो, दळणवळण वगैरे, म्हणजे गिरण चक्कीचं जे काही असेल तर ते घेऊन गिरणी टाकू शकतो आपण, किंवा ओला सुका मसाला दळून आपण बाजारमध्ये जाऊन ते काय जे काय ओला सुका मसाला आपण दळून विकू शकतो, या गोष्टी करू शकतो. पण ते प्रत्येकजण करू शकत नाही आणि प्रत्येकाला त्याचा लाभ मिळू शकत नाही, ही गोष्ट आहे. पण मी आज एक अशी योजना सांगणार आहे, त्याचे बेनिफिट्स भरपूर होऊ शकतात. भरपूर म्हणजे कमीत कमी 3च्या वरती बेनिफिट्स होऊ शकतात, पण निदान तुम्ही काहीच घ्यायचं नाही ठरवलं तर 3 तर बेनिफिट्स तुम्हाला होऊ शकतात, किमान 3. तर ती योजना कोणती आहे काय आहे हे बोलणारच आहे, पण ह्या योजनेच्या पेक्षा म्हणजे या योजनेनंतर फॉर्म भराच, पण कसं आहे या योजनेंना फॉर्म भरताना विचार करा की ह्या आधी झेरॉक्स मशीन आलेले किती आहेत किंवा ते चक्की वगैरे आलेले किती आहेत आणि त्यानंतर आपण फॉर्म भरायचा बघितलं पाहिजे, हे माझा सल्ला राहील तुम्हाला. पण आता आपण बोलूया, आजचा आपला व्हिडिओ आहे तो म्हणजे प्रत्येकाला ज्याचा लाभ होईल, प्रत्येकाला मी सांगतोय गॅरंटीने अगदी स्टॅम्प पेपरवरती लिहून द्यायला तयार आहे की प्रत्येकाला याचा लाभ होऊ शकतो किंवा प्रत्येकाला याचा लाभ मिळणारच आहे जर तुम्ही अप्लाय केला तर. तर ही योजना कोणती आहे ती समजेलच तुम्हाला, पण यासाठी काय करावं लागणार तुम्हाला, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागणार तुम्हाला, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला शिकावं लागेल. आता तुम्ही म्हणाला माझं तर वय झालेलं आहे, माझं वय 40 झालंय, 50 झालंय वगैरे वगैरे तुम्ही म्हणाल, आणि आता मी कुठे शिकून जाणार आहे, मी कुठे नोकरी करणार आहे किंवा मी काय करणार आहे वगैरे वगैरे म्हणाल तुम्ही. पण मी एक उदाहरण तुम्हाला देतो. मी परवाच म्हणजे 2 महिन्यामागे एक गव्हर्नमेंट एक्झामच्या सेंटरवरती गेलो होतो, म्हणजे माझं एक काम होतं तर तिथे गेलो होतो, तिथे बाहेरच गेटवरती मी होतो, मला काय आत एंट्री नव्हती. पण तिथे मी बघितलं गव्हर्नमेंट एक्झामचं जे दिव्यांगांचं सेंटर पडलं होतं तिथं, तर त्या दिव्यांगांच्या सेंटरवरती जवळपास 40च्या वरचे किंवा 35च्या वरचे म्हणूया, जवळपास 70% लोक, मुलं मुली स्त्री पुरुष म्हणूया आपण, 35च्या वरचे तिथे एक्झाम द्यायला आले होते. मग ते कसे आले, का आले, तर जॉब मिळेल या आशेनं आले ना. बरं चला, तुम्हाला जॉब करायचा नाही आहे राहू दे, पण निदान तुम्ही शिकू शकता. शिकण्याचे फायदे पुढे आहेत ते सांगणारच आहे मी भरपूर, पण त्यातील पहिला फायदा म्हणजे तुम्हाला पैसे मिळू शकतात. प्रत्येक वर्षाला तुम्हाला पैसे मिळू शकतात. जोपर्यंत तुम्ही शिकताय, जोपर्यंत तुम्ही शिकणार आहे तोपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार आहेत आणि ते गव्हर्नमेंट देणार आहे. ही गव्हर्नमेंटची एक योजनाच आहे म्हणू शकता आपण. या योजनेचा सगळ्यांनी लाभ घेतला पाहिजे, प्रत्येकाने म्हणजे अगदी लहान मुलापासून ते वय म्हणजे आजी आजोबांपर्यंत लाभ घेतला पाहिजे. आणि आपल्याला आपल्या देशात तरी असं नाही आहे की आजी आजोबांनी शिकलं नसलं पाहिजे किंवा काही नाही, काहीच नाही केलं पाहिजे. तर माझं मत आहे की प्रत्येकाने शिकलं पाहिजे, कारण शिकल्याने भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला मिळू शकतात. म्हणजे नॉलेज तर मिळणारच आहे, शिक्षण मिळणार, पदवी मिळणार. आता परवाचीच गोष्ट बघा, आपल्या जे काय मागे आपले मुख्यमंत्री होते एकनाथजी शिंदे, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे. मग त्यांचं वय आता जवळपास 50च्या वरतीच आहे, मला एक्झॅक्टली त्यांचं वय माहीत नाही आहे, पण त्यांचं 50च्या वरती वय असून पण त्यांनी मुक्त विद्यापीठमधून त्यांचं शिक्षण कंप्लीट केलं. मग आपण का शिकू शकत नाही?
आपल्याला हे शिकायला कोणी अडवू शकत नाही. तर मी म्हणतोय की आत्ता संधी खूप चांगली आलेली आहे, कारण आता सगळ्या कॉलेजेसचे स्कूलचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे तुमचं कुठं शिक्षण थांबलं आहे तिथूनच शिक्षण चालू करा तुम्ही, ना की 17 नंबर फॉर्म भरून वगैरे 10वी 12वीची एक्झाम देऊ नका. तर कुठून शिक्षण तुमचं थांबलं आहे तिथून शिक्षण चालू करा. तिथून तुम्हाला स्कॉलरशिप मिळवून द्यायची जबाबदारी माझी, त्या वर्गापासून शिक्षण जबाबदारी माझी, म्हणजे जे स्कॉलरशिप मिळणार आहे तर ते मिळवून देण्याची जबाबदारी माझी. ती कशी, तर महाDBT आहे किंवा अन्य भरपूर साऱ्या तुमच्या कास्ट, तुम्ही जर कास्टमधून तुमचं सर्टिफिकेट निघत असेल तर तिथून तुम्हाला भरपूर साऱ्या आंबेडकर जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजना एक आहे, शिष्यवृत्ती योजना, किंवा सावित्रीबाई फुले योजना आहे, किंवा maha Jyoti फुले योजना आहे, अशा भरपूर साऱ्या योजना आहेत ज्या तुम्हाला स्कॉलरशिप मिळवून देतात. NSP सारख्या आहे, ओपनमध्ये कॅटेगरीज जर येत असाल तुम्ही तर NSP सारखी योजना आहे, तर त्यातून तुम्हाला भरपूर साऱ्या प्रत्येक वर्षाला तुम्हाला शिष्यवृत्ती मिळते आणि त्या शिष्यवृत्तीचा फायदा तुम्हाला शिक्षणासाठी तर होणारच आहे, पण तुम्हाला जी काही योजना पाहिजे होती त्यांना त्या 25-30 हजाराच्या योजना, त्याच्यापेक्षा या प्रत्येक वर्षात जर ही योजना शिकत राहिला तर प्रत्येक वर्षी तुम्हाला त्या योजनेचा फायदा मिळू शकतो किंवा बोनस मिळू शकतो तुम्हाला. आणि आता तुम्ही म्हणाल की शिक्षणासाठी जर खूप पैसा खर्च होतो, तर नाही आहे तसं दादांनो किंवा मित्रांनो मैत्रिणींनो, असं नाही आहे. शिक्षणासाठी खूप कमी खर्च येतो. आता मी MA करतोय, मी जवळपास म्हणजे मी काय खूप मोठ्या कॉलेजमधून किंवा खूप मोठ्या ह्याच्यातून युनिव्हर्सिटीमधून करतोय असा भाग नाही आहे, पण माझा तयार ते म्हणजे माझं ग्रॅज्युएशन झालं, ग्रॅज्युएशनचे 3 वर्ष आणि आता पोस्ट ग्रॅज्युएशनचे 2 वर्ष, म्हणजे आता दुसऱ्या वर्षाला आहे मी. जवळपास या 5 वर्षामध्ये माझे जास्तीत जास्त पैसे किती खर्च झाले असतील सगळे म्हणजे बुक्सचे वगैरे वगैरे मिळून जवळपास एक प्रत्येक वर्षाला एक 5,000 जरी धरले, प्रत्येक वर्षाला 5,000 जरी धरले तर पाचा पाचा 25,000 रुपये माझे खर्च झाले असतील. तर एवढ्या पैशातून मला पैसे किती मिळाले शिष्यवृत्तीचे, तर मी ग्रॅज्युएशन करत असताना प्रत्येक वर्षाला मला जवळपास 15,000 रुपये मिळत होते NSPच्या मधून, आणि पोस्ट ग्रॅज्युएशनला मला आता प्रत्येक वर्षी 25,000 रुपये मिळत आहेत. तर ह्या अशा योजना असतात, ह्या लपलेल्या योजना असतात आणि या योजनेचा प्रत्येकाला फायदा होऊ शकतो. मग ते तुम्ही 10 जण फॉर्म भरा किंवा 100 जण फॉर्म भरा, या योजनेचा फायदा होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही शिकलं पाहिजे. शिकला तर पहिलं पैसे मिळू शकतात, दुसरं तुम्हाला जे काही हे मिळू शकतं म्हणजे शिक्षण मिळू शकतं. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या नावाच्या पुढे पदवी लागू शकते. चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर व्यवसायाला सुद्धा तुमचं जर शिक्षण असेल, विशिष्ट प्रकारचं शिक्षण असेल तर त्या शिक्षणाच्या जोरावरती तुम्ही व्यवसाय स्थापन करू शकता किंवा तिथं कर्ज घेण्यासाठी किंवा सबसिडी घेण्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो, कारण तिथं कोर्स करावा लागत नाही वगैरे वगैरे. त्याच्या बाकीच्या ज्या काही म्हणजे हे असतं फॉर्मॅलिटी असतात तर त्या फॉर्मॅलिटी कंप्लीट करावं लागत नाहीत. या अशा भरपूर साऱ्या 5 गोष्टी होऊ शकतात. आणि जर तुमचं वय 43च्या आत असेल आणि जर तुमचं ग्रॅज्युएशन वगैरे कंप्लीट झालं तर तुम्ही गव्हर्नमेंट जॉबसाठी सरळ सेवा भरतीसाठी म्हणा किंवा MPSC UPSCसाठी तुम्ही अप्लाय करू शकता किंवा फॉर्म भरू शकता किंवा तिथं जॉबसाठी अप्लाय करू शकता.
ते झालंच. परत आता तुम्ही समजा कुठेतरी काम जॉब करत असाल, शाळेमध्ये म्हणा किंवा अन्य कोणत्याही ठिकाणी, तर तिथं तुमचं जर शिक्षण कमी आहे म्हणून तुम्हाला तिथं प्रमोशन मिळत नसेल तर ते शिक्षण कंप्लीट झाल्यामुळे तुम्हाला प्रमोशनही मिळू शकतं. आणि आपल्याला हँडिकॅपला एक म्हणजे एक सहानुभूती असते, कॉलेजेसमधून म्हणा किंवा शाळेमधून म्हणा, आपण एखाद्या दिवशी कॉलेज स्कूल चुकवलं तरी सुद्धा चालू शकतं, कारण ते एवढे शिक्षक आपले समजून घेतात आणि त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. त्याच्यातून आपल्याला बाकीची गोष्टी असतात. मग आता तुम्ही म्हणाल की मला तर दिसत नाही, मला लिहायला येत नाही, किंवा मी मूकबधीर आहे, मी कर्णबधीर आहे, मला लिहिता येत नाही, मला वाचता येत नाही वगैरे असं म्हणू शकता तुम्ही. वाचता येतं तुम्हाला रायटर मिळू शकतो, तुम्हाला फास्ट लिहिता येत नसेल तर एक्स्ट्रा टाईम मिळू शकतो. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला लाभ मिळू शकतो. आणि याच्या संदर्भात तुम्हाला एक्स्ट्राची काय माहिती हवी असेल तर ती मी नक्की तुम्हाला सांगू शकतो. तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती किंवा मला फोन केला तर तुम्ही त्याचे भरपूर सारी मी माहिती देऊ शकतो. पण तुम्ही शिकलं पाहिजे. शिकलात तर तुम्हाला जवळपास 5 ते 7 वर्ष, 8 वर्ष, 9 वर्ष ही स्कॉलरशिप मिळू शकते. त्यातून तुम्ही नवीन एक काहीतरी करू शकता, नवीन एखादी रेश्मा पाटील बनू शकता जी IAS अधिकारी झाली, किंवा अशा भरपूर साऱ्या अधिकारी आहेत जे हँडिकॅप असून सुद्धा अधिकारी बनलेले आहेत. UPSCचे, MPSCचे, MPSC clear केलेलं आहे. जे तलाठीला आमच्या इथेच एक प्रदीप पाटील म्हणून होते, ते तलाठी म्हणून आले होते, जे दिव्यांग होते. असे भरपूर सारे आहेत जे दिव्यांग असून सुद्धा त्यांनी शिक्षण कंप्लीट करून ते आता गव्हर्नमेंट जॉब करतात. कोण ग्रामसेवक आहे, कोण तहसीलदार आहे, कोण स्टेट बँकेमध्ये. आता आमच्या इथे माझ्या ओळखीचेच एक बँक ऑफ इंडियामध्ये एक दोघं पूर्ण ब्लाइंड आहेत, एक 2-3 त्यांची नावं आता मी घेऊ शकत नाही कारण त्यांना मी विचारलेलं नाही आहे. पण बँक ऑफ इंडियामध्ये आहेत, बँक ऑफ बडोदरामध्ये आहेत, किंवा स्टेट बँकेमध्ये सुद्धा, स्टेट बँकेमध्ये पूर्ण ब्लाइंड असलेले मॅनेजर पदावरती काम करतायत, पूर्ण ब्लाइंड असलेले. तर पूर्ण ब्लाइंड म्हणजे अंध असलेले हे करतायत. परत एक माझ्या ओळखीचे एक व्यवसाय करतायत, म्हणजे आता पुण्यातच 5 ब्लाइंडनी मिळून कॅफे काढला आहे तिथं पुण्यामध्ये. 5 ब्लाइंड मुलांनी एकत्रित येऊन कॅफे काढला आहे. किंवा कोकणामध्ये एक लेडीज आहेत, तिथं त्या पूर्ण ब्लाइंड आहेत, त्या पूर्ण ब्लाइंड असून सुद्धा ते तिथं काजू फॅक्टरी चालवत आहेत. असे भरपूर साऱ्या गोष्टी करू शकतात. फक्त हे कशाच्या जोरावर झालं तर हे शिक्षणाच्या जोरावर झालं, कारण शिक्षण आहे, शिक्षण भेटलं त्यांना, शिक्षण केलं, शिक्षण कंप्लीट केल्यामुळे त्यांना ज्या काही योजना आहेत तर त्या समजू लागल्या. योजनांची फॉर्मॅलिटी कशी कंप्लीट करायची किंवा योजनांना कागदपत्र कोणती लागतात, काय लागतात हे समजू लागलं त्यांना. आणि ते फक्त तिथं काजू फॅक्टरी चालवत नाही आहेत तर ते समाजसेवासुद्धा करतायत. म्हणजे त्यांनी तिथं ब्लाइंड मुला मुलींनाच तिथं जॉब दिलेला आहे. जॉब दिलेला आहे म्हणजे तिथं प्रशिक्षण देत आहेत, प्रशिक्षण देऊन त्यांना त्यांच्या पायावरती उभं राहण्यासाठी प्रयत्न करतायत. माझे एक 2 मित्र आहेत जे लो विजन किंवा ब्लाइंड आहेत, ते मुंबईसारख्या 2 का 5-6 मित्र आहेत आपले, ते मुंबईसारख्या रेल्वे स्टेशनमध्ये काम करतायत, म्हणजे जॉब करतायत. त्यांनी गव्हर्नमेंट एक्झाम क्लिअर केलेली आहे. तर ते अशा भरपूर साऱ्या गोष्टी आपण करू शकतो. फक्त ग्रॅज्युएशनच्या जोरावर किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनच्या जोरावरती या गोष्टी आपण अचीव करू शकतो. असंच म्हणजे फक्त या नोकरी संदर्भातच नाही तर बिझनेस करण्यासाठी सुद्धा आपल्याला खूप सारे मदत होऊ शकते आणि आपली परिस्थिती आपण बदलू शकतो आणि आपण सक्षम दिव्यांग बनू शकतो. त्याच्यासाठी तुम्ही शिकलं पाहिजे. आणि शिक्षणासाठी आपल्याला गव्हर्नमेंट असेल किंवा केंद्र सरकार असेल, हे आपल्याला पैसे पुरवतेच, शिष्यवृत्ती पुरवतेच. बाकीचे NGOs आहेत, फाउंडेशन्स आहेत, हे सुद्धा आपल्याला शिक्षणासाठी म्हणजे रोटरी क्लबवाले असतील किंवा ब्लाइंड लोकांना नॅब असेल, नॅबसुद्धा शिक्षणासाठी प्रवृत्त करते किंवा शिक्षणासाठी मदत करते. नॅब मुंबई असेल किंवा मुंबईमध्ये सुद्धा खूप साऱ्या फाउंडेशन्स आहेत, ट्रस्ट आहेत, त्यासुद्धा दिव्यांगांना शिक्षणासाठी मदत करतात. जर आपण त्या फ्लोमध्ये आलो तरच आपल्याला त्याचा लाभ घेता येऊ शकतो. जर आपण फ्लोमध्ये न येता आपण जर त्या गोष्टीला नावं ठेवत राहिलो तर आपल्याला कोणतीही गोष्ट मिळणार नाही आहे, कोणतीच गोष्ट मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे माझं तर म्हणणं असेल की आता ही अपॉर्च्युनिटी खूप चांगलेली आहे, कारण आता ॲडमिशन सुरू झालेले आहेत. मग ते कोणत्याही वर्गाचे ॲडमिशन्स आता सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे ते ॲडमिशन सुरू झालेले असल्या कारणाने तुम्ही लवकरात लवकर ॲडमिशन करण्याचे विचार करा आणि ॲडमिशन लवकरात लवकर घ्या. आणि त्याच्यासाठी जे काही लागणारं मार्गदर्शन असेल ते आपण पुरवूया. आणि तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट करा किंवा त्या स्कॉलरशिप बरं राहू दे, शिक्षणासाठी राहू दे, पण ते स्कॉलरशिप मिळते म्हणून तरी शिक्षणाकडे वळा किंवा तिथे ॲडमिशन घ्या, हे माझं म्हणणं असेल तुम्हाला. त्या स्कॉलरशिप पण मिळेल, ग्रॅज्युएशन पण कंप्लीट होईल तुमचं. अशा दोन गोष्टी तुम्हाला कमीत कमी दोन गोष्टी याचा लाभ तुम्हाला नक्की होईल. तर एवढंच मला सांगायचं होतं. <clears throat> बाकीच्या योजना तर तुम्हाला मिळणारच आहेत, मी नाही म्हणत नाही, पण ही योजना अशी ठाम योजना आहे, म्हणजे 100% आपल्याला योजना ती मिळणार म्हणजे मिळणारच. जी NSP ही योजना आहे, NSP योजना ही दिव्यांगांना, सगळ्या दिव्यांगांना लागू होते. आणि जर तुम्ही जातीमधून असाल म्हणजे SC, NT, OBC वगैरे, तर त्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या योजना आहेत, तर त्यांचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकताय. कामगार संघटनेचं तुमच्याकडे कार्ड असेल तर कामगार संघटनेकडून सुद्धा तुम्हाला शिष्यवृत्ती मिळते. अशा भरपूर साऱ्या योजनेतून तुम्ही लाभ घेऊ शकता, पैसे कमवू शकता आणि त्यातून तुमचं शिक्षण पूर्ण करू शकता आणि तुमची आर्थिक परिस्थितीही सुधारू शकता. तर मला एवढंच सांगायचं होतं. मुद्दा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.